हाय, मी जान्हवी. तुम्हाला असं celebrities सारखं फेस्टिव्ह ग्लो लुक फक्त तीन products मध्ये झटपट करायला आवडेल? तर मग चला, आज मी तुम्हाला दाखवते. मस्तपैकी साडी नेसून फेस क्लीन करून घेतला आहे. यानंतर मी अप्लाय करते फेसेस कॅनडाचं स्ट्रोब क्रीम. हे थ्री इन वन असं प्रोडक्ट आहे, म्हणजेच हे मॉइश्चरायझर, प्रायमर आणि हायलायटर या तिन्हीचं काम करतं. हे अप्लाय केल्यावर फेसवर लगेचच छान असा ग्लो येतो. यामध्ये शे बटर आणि हायलोरॉनिक ॲसिड सुद्धा आहे. नेक्स्ट स्टेप आहे फाउंडेशन. त्यासाठी मी यूज करते Faces Canada All Day Hydra Matte Foundation. यामध्ये मी थोडं स्ट्रोब क्रीम ॲड करते थोड्या एक्स्ट्रा शाईनसाठी. या फाउंडेशनमध्ये ऑलरेडी एस पी एफ थर्टी आहे, त्यामुळे वेगळं सनस्क्रीन लावण्याची गरज नाही. लॉंग लास्टिंग टिकणारं हे फाउंडेशन कव्हरेज सुद्धा परफेक्ट देतं हा. आता हेच बघा ना, मी विदाऊट कन्सिलर फाउंडेशन अप्लाय करते, तरी पण डार्क सर्कल्स, पिगमेंटेशन बऱ्यापैकी कव्हर झाले आहेत. त्यानंतर ॲज अ ब्लश म्हणून आणि ॲज अ आयशॅडो म्हणून वापरते फेसेस कॅनडाची कम्फी वाव लिपस्टिक, ज्याची शेड आहे कोको क्रश. नेक्स्ट स्टेप आहे लिपस्टिक. त्यासाठी पुन्हा एकदा Faces Canada Comfy Wow lipstick apply करते. इतकी इझिली अप्लाय होते ना, नावाप्रमाणेच ही एकदम कम्फर्टेबल आहे हा. शिवाय लॉंग लास्टिंग आणि ट्रान्सफर प्रूफ आहे ते वेगळंच. लास्टला पुन्हा एकदा स्ट्रोब क्रीम फेसच्या हाय पॉइंट्सने अप्लाय करते, ज्यामुळे माझा परफेक्ट सेलिब्रिटी सारखा ग्लोई लुक येईल. तर असं होतं हे फक्त तीन products मध्ये केलेलं मेकअपचं झटपट असं ट्युटोरियल. जर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता किंवा फ्लिपकार्ट, अमेझॉन, पर्पल या साईट्सवरून सुद्धा ऑर्डर करू शकता. बाय.